मतदारसंघामध्ये अनेक गोष्टी उपलब्ध आहेत, काही झालेल्या आहेत, काही व्हायच्या आहेत. साखळी उपसा सिंचन प्रकल्पाची मागणी आम्ही केलेली आहे, त्याचा प्रस्ताव तयार आला, शासनाकडे मान्यतेसाठी आहे. त्याला तात्काळ मान्यता जर दिली तर त्यामधूनही मोठ्या प्रमाणात सिंचन होऊ शकेल आणि चांगलं क्षेत्र त्या सिंचनाखाली येऊ शकेल. आणि मा मागच्या अधिवेशनात मी बोललो होतो अध्यक्ष महोदय की जे काही ओपन कॅनलची सिस्टीम आहे त्यामधून आपला काय म्हणतो आपण त्याला लॉसेस मोठ्या प्रमाणात होतात, इव्हॅपोरेशनमध्ये होतात, सीपेजमध्ये होतात, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. जिथं कुठं कॅनल फुटून जातात तिथे दुसऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जाऊन नुकसान होतं त्याच्यामुळे, आणि त्याच्यात मेंटेनन्स कॉस्ट जी आहे ती दरवर्षी मेंटेनन्स त्याचे करावं लागतात. त्यामुळे पी डी एनच्या माध्यमातून जे आपले नवीन प्रोजेक्ट होऊन राहिले आहे, तसाच काही विचार मागच्या वेळेस माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असताना त्यांनी ते मान्य केलं, ते अभ्यास त्याचा करून जर त्याची मेंटेनन्स कॉस्ट एवढ्या वर्षाची काढली तर त्या कॉस्टपेक्षाही कमी किमतीत एखाद्या ते होऊ शकेल आणि लॉसेस त्यामध्ये होणार नाही. नैसर्गिक जी काय आपली आपलं हे स्रोत आहे पाण्याचा वापर योग्य पद्धतीने होईल, प्रत्येकाला योग्य पद्धतीने पाणी मिळेल. आणि अध्यक्ष महोदय, फी माफीच्या बाबतीत आपण विद्या अध्यक्ष महोदय फक्त एकच मिनिट, एका मिनिटात आटोपतं झाले, दोन मुद्दे राहिले फक्त.
सन्माननीय सदस्य दिलीपजी लांडे.
विद्यार्थिनींना आपण मोफत शिक्षणाचा जो मुद्दा घेतला आहे त्यामध्ये सगळ्या ठिकाणी मिळून राहिला आहे, परंतु खाजगी अभिमत महाविद्यालय जे आहे त्यामध्ये त्यामध्ये ही सुविधा उपलब्ध नाही, ती सुद्धा आपल्या शासनानं करावी.
हा ना, आता काय?
आणि ग्रामपंचायत नसलेल्या ग्रामपंचायती आपण दिलेल्या आहेत, परंतु ज्या शिकस्त झाल्या पन्नास पन्नास वर्ष त्या ग्रामपंचायतींना झाल्या त्यामध्ये बसू शकत नाही, ॲक्सिडेंट होऊ शकतात, त्या सुद्धा मंजूर कराव्या. आणि अध्यक्ष महोदय, शेवटचा एक मुद्दा मांडीन, सगळ्यांच्या भाषणातून याचा विषय नसला तरीही ई व्ही एमचा विषय आलेला आहे, तर त्या संदर्भात एकच सांगतो अध्यक्ष महोदय की अपना चेहरा ना बदला गया, अपना चेहरा ना बदला गया, आईने से खफा हो गए, अशी अवस्था विरोधकांची झालेली आहे. त्यामुळं आणि मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय.